नमस्कार टीचर्स, मी संदीप दिवर सगळ्यांचे स्वागत करतो स्मार्ट इन्फॉर्मेशन पुण्यातला. जसं की हा आपला स्टुडिओ सेटअप आहे आणि आपण इथे फिजिकली येऊन स्टुडिओ सेटअप किंवा जे काही आपले इक्विपमेंट्स रिक्वायरमेंट आहेत ते आपण बघू शकता स्वतः. आज आपण आलो आहे कशासाठी, इथे आपल्याला दिसत असेल strategies to increase student engagement in online classes. म्हणजे एक ऑनलाईन क्लासेसमध्ये आपल्याला काय काय करावं लागतं की ज्यामध्ये आपले जे ऑफ ऑनलाईनचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासोबत आपण एंगेजमेंट करू, वार्ता करू शकतो किंवा आपण एक इंटरेस्ट क्रिएट करू शकतो प्रॉपरली. ते आज आपण पाहणार आहे. याचमध्ये सम पॉईंट्स आहे, seven eight to ten points आहे जे आपण फॉलो करू, आपण एक प्रॉपरली एंगेजमेंट क्रिएट करू शकतो विथ the student online क्लासमध्ये. ते आपण काय काय पॉईंट आहे ते आता आपण पाहूया. याचमध्ये पहिला पॉईंट्स आहे आपल्याकडे इंटरॅक्टिव्ह टीचिंग मेथड्स. म्हणजे आपल्याकडे मेथड्स तर आहे टीचिंगसाठी, आपण खूप छान शिकवतात लोकांना, जे आपले स्टुडंट आहेत त्यांना आपण प्रॉपरली शिकवतात, बट त्याचमध्ये पण आपल्याला थोडासा मेथड क्रिएट करावं लागतं. आता ते काय काय बघावं लागतं त्याचमध्ये आपण ते पण पाहू. जसं की यूज पोल अँड क्विजेस, म्हणजे जेव्हा आपण ऑनलाईन शिकवतात त्यांच्याचमध्ये अट्रॅक्टिव्ह सोबतसाठी आपल्याला सम पोल्स किंवा जे काय क्विजेस वगैरे असतात ते आपण इंटरॅक्शनसाठी आपण करू शकतो. त्यानंतर आहे ब्रेकआउट रूम्स, म्हणजे त्याचमध्ये आपण कॉन्फरन्सिंग करू शकतो किंवा आपण जे काय आपले डाऊट्स आहे ते एकमेकांसोबत क्लिअर करू शकतो, ते पण आपण करू शकतो. लाईव्ह क्वेश्चन्स आणि ॲन्सर्स हे बहुत बेसिकली महत्त्वाचं असतं की जेव्हा आपण ऑनलाईन क्लास घेत आहे त्याचमध्ये बरंच काही डाऊट असतं, ते आपण ऑनलाईन क्विज आणि ॲन्सरमध्ये आपण ते क्रिएट सॉल्व करू शकतो. Then second one आपल्याला काय रिक्वायरमेंट असतं, यूज मल्टीमीडिया कंटेंट. म्हणजे आपण जे शिकवणार आहे, जे आपण पी डी एफ किंवा इमेजेस, व्हिडिओज असंच बरंच काही आपण यूज करून आपण मुलांना शिकवत होतात, बट त्याचमध्ये काय काय आपल्याला यूज करावं लागतं ते पण एक महत्त्वाचं आहे. आपण मल्टीमीडियाचा यूज कसा करू शकता. शॉर्ट व्हिडिओज म्हणजे आपण जे काय दाखवत आहे त्यांना व्हिज्युअलाइज करणं महत्त्वाचं आहे की जे काय टॉपिक्स आहेत त्याचमध्ये त्यांना व्हिज्युअलाइज आपण शॉर्ट व्हिडिओ किंवा ॲनिमेशन व्हिडिओज वगैरे असेल ते आपण त्यांना दाखवू शकतो. त्यानंतर आहे व्हिज्युअल ॲड्स, म्हणजे जे काय आपण ॲनिमेशन्स, कार्टून्स वगैरे असेल किंवा डिफरंट काय असेल त्या आपण त्यांना दाखवू शकतो. Then आता नेक्स्ट आपण पाहूया जे थर्ड आपला पॉईंट काय आहे, इनकरेज ॲक्टिव्ह लर्निंग. म्हणजे काय, त्याचमध्ये आपल्याला जे महत्त्वाचं असतं की आपण रिअल टाईम जे काय आपण शिकवतात आहे त्याचमध्ये करंट सिच्युएशनमध्ये काय घडलं आहे, काय होत आहे ते महत्त्वाचं असतं. त्याचमध्ये आपण कसा करू शकतो की रिअल वर्ल्ड प्रोजेक्ट्स जे अस असतात आपल्याकडे ते त्यांना आपण एक्सप्लेन करू शकतो. आणखी के जे केस स्टडीज असतं ते त्यांना सांगू शकतं की म्हणजे करंटली ह्या सिच्युएशनमध्ये काय होत आहे आणि आपल्या या जगातमध्ये आता हे सिच्युएशन आहे किंवा आपली जे आपण शिकवतात त्याचमध्ये काय डिफरन्शिएट आहे आता आणि आपली जे इन्क्रीजिंग आहे ते आपण कसं करू शकतो. त्यानंतर प्रॉब्लेम सॉल्विंग एक्सरसाइजेस, म्हणजे आपण त्यांच्यासोबत जे काय आपले क्वेश्चन आन्सर असणार किंवा प्रश्न वगैरे असणार किंवा काही प्रॉब्लेम्स वगैरे असणार त्यांच्यासोबत आपण डायरेक्टली इंटरॅक्शन करून आपण ते सॉल्व्ह करू शकतो जे काही प्रॉब्लेम्स आहे. Then fourth one आपल्याला काय बघावं लागतं, फॉस्टर कम्युनिकेशन्स. मतलब काय त्याचमध्ये डिफरंट आहे का की आपलं कम्युनिकेशन तर करतात त्या मुलांच्यासोबत, बट त्याचमध्ये थोडा वेगळा आपल्याला करावा लागतं. काय, जसं की चॅट आहे, ऑडिओ और व्हिडिओज आहे, म्हणजे आपण मुलांच्या सोबत आपण प्रॉपरली चॅटवर त्यांचे कोय काही डाऊट्स वगैरे आहेत ते पण आपण क्लिअर करू शकतो, किंवा आपले एक कोणताही व्हॉट्सअप ग्रुप किंवा डिस्कशन फोरम आपण बनवलं आहे त्याचमध्ये मुलांचे जे काय डाऊट असेल ते आपण क्लिअर करू शकतो. त्यांना काय एक्स्ट्रा आपल्याला शिकवायचं आहे ते पण आपण त्यांना पॉईंट देऊ शकतो, टिप्स देऊ शकतो. असंच बरंच कसं आहे, बरंच काहीच आहे जे आपण त्यांना दाखवू शकतो किंवा आपण ग्रुपमध्ये व्हिडिओजमध्ये शेअर करून आपण प्रॉपरली क्रिएट करू शकतो आणि दाखवू शकतो. त्यानंतर आईस ब्रेक ॲक्टिव्हिटीज, म्हणजे आपण काही ॲक्टिव्हिटीज करायचं, आपले काही ॲक्टिव्हिटीज आहेत आपण ते ॲक्टिव्हिटीज पण करू शकतो. तसंच त्याचमध्ये काय डिफरंट ॲक्टिव्हिटीज असेल ते आपण करू शकतो त्यांच्यासोबत. फिफ्थ वन आहे स्ट्रक्चर अँड रुटीन, म्हणजे आपण जे काय शिकवणार आहे त्याचा एक प्रॉपरली आपल्याकडे टाईम आणि एक स्ट्रक्चर वे असला पाहिजे. त्याचमध्ये क्लिअर कन्सिस्टंट शेड्यूल आपल्याकडे पाहिजे. म्हणजे आपण जे शिकवणार आहे किंवा आपण जे लेक्चर वगैरे घेणार आहे, जे आपण आपले टॉपिक्स वगैरे आहे किंवा आपण कसं शिकवणार आहे त्याच्या एक प्रॉपरली क्लिअर कन्सिस्टंट शेड्यूल आपल्याकडे असला पाहिजे. असं नाही की आपण आलो आणि त्यानंतर जे काय आहे आपण शिकवायचं आहे त्यांचं आपल्याकडे एक प्रॉपरली प्लॅनिंग असला पाहिजे आणि एक शेड्युलिंग असला पाहिजे की आपण कसं काय शिकवायचं आहे आणि काय डिलिव्हर करायचं आहे मुलांना. त्यानंतर आहे लेसन्स प्लॅन अँड अजेंडा. जेव्हा आपण क्लासमध्ये येतात किंवा आपण जे मुलांना शिकवणार आहे त्याचा आपल्याकडे प्रॉपर प्लॅन किंवा लेसन आपल्याकडे असला पाहिजे आणि अजेंडा पण आपल्याकडे असला पाहिजे की आपण काय त्यांना शिकवणार आहे, कसं आपण शिकवणार आहे, त्याच्या पूर्ण प्रिपरेशन आपल्याला पहिला करावा लागेल. त्यानंतर आहे शॉर्ट क्लासेस, म्हणजे आपण जे क्लास घेणार आहे ते क्लास आपण जास्ती मोठा नाही, म्हणजे आपण दीड दीड दोन दोन तासाची क्लास असा नाही, आपण नॉर्मली थर्टी किंवा फोर्टी फाय मिनिट्सचा आपण क्लास घेऊन पाच दहा मिनिटचा आपण ब्रेक घेऊ शकतो. म्हणजे त्याच त्याचमध्ये त्यांना पण काही प्रॉब्लेमॅटिक नसेल, काही त्यांना उबाव नसेल किंवा त्यांना काही हेडेक नसेल की ते प्रॉपरली एकदम फुल्ली माइंडमध्ये ते लोक शिकणार. त्यानंतर आहे गेमिफिकेशन्स. म्हणजे हा पॉईंट पण एक महत्त्वाचा आहे की आपण ऑफलाईनमध्ये बरंच काही ॲक्टिव्हिटीज करतात, बट ऑनलाईनमध्ये आपण कसं करू शकतं. त्याचमध्ये पण आहे लीडर बोर्ड्स आहे, रिवॉर्ड्स आहे, म्हणजे आपण जे काय आपण ॲक्टिव्हिटीज करतात आहे त्यांच्या एक प्रॉपरली ॲक्टिव्हिटीज करू शकतो. त्याचमध्ये जे काय त्यांच्या टार्गेट वगैरे आपण ठरवू शकतो किंवा आपण त्यांचे जे आहे मार्क्स वगैरे आपण प्रिपेअर करतात, काही ॲक्टिव्हिटीज करतात ते आपण लीडर रिवॉर्ड्स वगैरे पण देऊ शकतो. जर काही कोणताही आपण क्विज वगैरे घेतले किंवा आपण काही ॲक्टिव्हिटीज केली त्याचमध्ये आपण प्रॉपरली करू शकतो. किंवा त्यांच्यासोबत आपण गेम अँड चॅलेंजेस, जसं की आपण जे टॉपिक्स आहे त्यांच्या रिलेटेड आपण गेम करू शकतो, काही क्वेश्चन आन्सर्स आहे की चॅलेंजेस आहे ते पण आपण फॉलो करून प्रॉपरली त्यांना गाईड करू शकता. म्हणजे एक एन्व्हायरमेंट क्रिएट करू शकता प्रॉपर वेमध्ये की आपण त्यांना शिकवू आणि ते आपल्या जे आपल्यासोबत जेवढं क्लिअर असणार किंवा त्यांचे जे क्वेश्चन आन्सर्स जेवढं क्लिअर होणार तेव्हा त्यांना जास्ती बेनिफिट भेटेल. त्यानंतर आहे पर्सनलाइज the experience. असा हा, हा पॉईंट का, because की आपण जे काही एक्सपिरियन्स करतात ते महत्त्वाचं आहे. आपण कसं त्यांना शिकवत आहे, त्या लोकांना कसा आपली जे शिकवायची पद्धत आहे ते कसं त्यांना प्रॉपरली जमत आहे की नाही आणि त्यांच्या काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉपरली क्लिअर होत आहे की नाही, हे सगळं महत्त्वाचं असतं. त्यानंतर आहे ट्रॅक अँड सेलिब्रेट प्रोग्रेस. जे काय आपण ॲक्टिव्हिटीज करतात किंवा आपण त्यांना प्रॉपरली सिलेबस आहे, टॉपिक्स आहे, क्युरीज आहे, जे काय आपण त्यांना शिकवतात आहेत त्याची काय आपण ॲक्टिव्हिटीज करतात आहे, म्हणजे आपण काय असाइनमेंट दिले आहे, काय प्रोजेक्ट्स वगैरे दिले आहे, त्याची प्रॉपरली आपण ट्रॅकिंग करायची आणि काय होमवर्क्स वगैरे आहे ते आपण प्रॉपरली घ्यायचं. त्यानंतर जर काही त्याने ती प्रॉपरली केले किंवा आपण त्यांना जे काय रिक्वायरमेंट आहे ते प्रॉपरली त्याने फुलफिल केले, त्यांना आपण सेलिब्रेट पण करू शकतो प्रॉपरली वेमध्ये. Then है इनकरेज फीडबॅक्स. म्हणजे हा पॉईंट काय इम्पॉर्टंट आहे नववा, याचमध्ये आपल्याला महत्त्वाचं असतं की जे आपण शिकवतात आहे ते त्यांना प्रॉपरली जमत आहे की नाही, हा फीडबॅक रेग्युलर बेस आपण घेऊ शकतो किंवा वीकली बेसिसवर आपण घेऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे आपण स्टुडंट्सला पण देऊ शकतो, म्हणजे त्यांची काय फीडबॅक आहे, त्यांना कुठे प्रिपरेशन करायचं आहे, हे आपल्यासाठी पण आहे आणि त्यांच्यासाठी पण आहे की आपण फीडबॅक प्रॉपरली घ्यायचा.
Then keep energy high. का हा लास्टमध्ये का आला पॉईंट, म्हणजे जेवढा एनर्जी आपण राहील तेवढाच मुलं पण राहतील. त्याचमध्ये हा पॉईंट महत्त्वाचा आहे की आपण जिथेपर्यंत आपण ॲक्टिव्ह राहणार, जिथेपर्यंत आपली व्हॉइस क्लिअर राहणार. असं नाही की आपण आलो क्लासमध्ये एकदम शांत आहे, असं नाही. एक प्रॉपर वेमध्ये जे काय आपण डिलिव्हरी करतात ते प्रॉपरली क्लिअर आणि मुलांच्या सोबत एकदम अट्रॅक्शन हवाला पाहिजे आपल्याकडे, आणि जे काय त्यांना शिकवायचं आहे का जे काय आपण डिलिव्हरी करतो ते स्पष्ट आणि क्लिअर असला पाहिजे आणि फुल एनर्जेटिक आपल्याला हवा पाहिजे. म्हणजे हे जे टेन टॉपिक्स आहे, टेन पॉईंट्स आहे, ते आपण कव्हर करून, ते आपण प्रॉपरली फॉलो करून एक ऑनलाईनमध्ये आपण ऑनलाईन क्लासमध्ये आपण मुलांच्या सोबत कसा एंगेजमेंट करू शकता किंवा त्यांच्यासोबत आपण कसा एकमेकांसोबत जोडू शकतो, हे पॉईंट्स फॉलो करून आपण एक प्रॉपरली क्लास घेऊ शकतं आणि आपली क्लास पण आपण ग्रो करू शकतो. I think हा पॉईंट क्लिअर झाला असेल. याचमध्ये काही डाऊट असेल तर आपण कमेंट करू शकता. हा आहे मोहम्मदवाडीमध्ये आपण इथे आपला पूर्ण एक्सपिरियन्स सेंटर आहे, जिथे आपण स्वतःचा आहे की स्टुडिओ सेटअप आहे किंवा आपल्याला काय रिक रिक्वायरमेंट आहे कॅमेरा, जसं की आपण पाहतात हा डिजिटल बोर्ड आहे, बेंचमार्कचा कॅमेरा बेंचमार्कचा आहे आणि माईक आपण यूज करत आहात. आपला स्टुडिओ सेटअप आहे पूर्ण, जे आपण इथे प्रॉपरली येऊन महाराष्ट्रामध्ये कुठे पण असू शकता आपण. इथे आपला एक्सपिरियन्स सेंटर आहे, इथे वेगवेगळे पॅनल दिसणार तुम्हाला, ब्रँड दिसणार, कसं आपले जे डाऊट्स आहेत ते आपण आपण क्लिअर करू शकतो. I think हा व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर इन्फॉर्मेशन भेटली असेल की आपली क्लासला आपण चांगली कसा घेऊ शकतो आणि आमच्या मुलाच्या सोबत कसा प्रॉपरली एंगेज करू शकतं. I think video तुम्हाला छान वाटली असेल तर लाय व्हिडिओला लाईक करा. जर आपल्याला कोणत्याही मित्राला रिक्वायरमेंट असेल चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा व्हिडिओला. असाच व्हिडिओ घेऊन येणार मी परत. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.